आजच्या कार्यक्रमाला उपस्थित कौशल्य विभाग बुलढाणाचे आयुक्त आणि आपल्याला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले माननीय श्री प्रविणजी खंडाळे सर, तसेच कौशल्य विभाग बुलढाणाचे सर्व पदाधिकारी, तसेच संस्थेचे प्राध्यापक माननीय श्री फायज सर आणि विद्यार्थी मित्रांनो, आज 15 जुलै 2024. आज जगभरात जागतिक युवा कौशल्य दिन साजरा केला जातो. 2014मध्ये संयुक्त राष्ट्रसंघाने जागतिक युवा कौशल्य दिन साजरा करण्याची घोषणा केली होती. हा दिवस साजरा करण्यामागचे कारण जगभरातील तरुणांच्या कौशल्यावर प्रकाश टाकण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. तसेच माननीय श्री मैत्रे सर यांना मी ते त्यांचे मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना कौशल्य विकास दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपण आज या ठिकाणी कौशल्य विकास दिनानिमित्त एकत्र येऊन थोडीशी जास्त तुमच्यासोबत चर्चा करण्यासाठी एकत्रित आलो आहे. तर जास्त काही तुमचा वेळ घेत नाही, पण थोडंसं मार्गदर्शन करण्यासाठी तुम्हाला इथपर्यंत आलेलो आहे. आपण एक शासनाने एक तशी लाडकी बहीण योजना एक चालू केलेली आहे. तशा लाडक्या भावासाठी एक स्कीम योजना गव्हर्नमेंटने आणलेली आहे. तर ती स्कीमचं थोडंसं दोन वाक्यात तुम्हाला सांगतो, सविस्तर सांगतो आणि मी माझं भाषण संपवतो. तर आता ही स्कीम नेमकी काय आणि त्याच्यामध्ये तुम्ही बसता असं काही नाही, भाऊच बसले पाहिजे, बहिणी पण बसतात. तर याच्यामध्ये असं आहे की तुम्ही आता इथं ट्रेनिंग घेतलाय आणि याच्यानंतर तुम्ही एका संस्थेत किंवा कुठेही एखाद्या कंपनीमध्ये असो, संस्थेमध्ये असो, कुठे तुम्ही जॉबला लागला. आता जॉबला लागल्यानंतर तुम्हाला त्या आस्थापनेकडनं, आस्थापना म्हणजे काय, ऑफिस असो, कॉलेजेस असो, कंपनी असो, व्हॉटएव्हर काही जे असेल ते, तिथं लागला तुम्ही, तर तुम्हाला त्यांच्याकडनं काही जो पगार ठरलेला असेल तो पगार तुम्हाला भेटणार आहे. पण त्याच्यासोबत तुम्हाला एक स्टायपेंड म्हणून ही योजना शासनाने आणलेली आहे. आता ही स्टायपेंड कसं भेटणार? जसं तुमचा पगार तिथं ठरलेला आहे, तुमचा पगार तुम्ही तिथं नोकरी ज्यावेळेस इंटरव्ह्यू जाता त्यावेळेस तो पगार तुमचा तिथं ठरलेला असतो. पण आमचं स्टायपेंड कसं फिक्स आहे. आता कसं ठरलेलं आहे, एखादा तुम्हाला तिथं 6,000 रुपये एखादा एक्झाम्पल त्यांनी तुम्हाला जॉब दिलेला आहे, तर मग आता तुम्हाला आम्ही किती देणार हा प्रश्न पडला असेल. ठीक आहे, तर त्याचं कसं आहे, तुम्ही तुमचं एज्युकेशनवर असतं ठरलेलं आहे. तुमचं जरी 12वी झालेलं असेल तर तुम्हाला शासनाकडनं 6,000 रुपये स्टायपेंड 6 महिन्याकरता तुमच्या खात्यात जमा केले जातात. आता हे झालं 12वीसाठी. त्याच्यानंतर डिप्लोमा असो, 2 वर्षाचा डिप्लोमा IT असो किंवा मग एक वाट कोणी डिप्लोमा असो, डिप्लोमा जरी असेल तर तुम्हाला तिथं 8,000 स्टायपेंड भेटेल 6 महिन्याकरता. आणि त्याच्यानंतर तुमचा जे डिप्लोमा डिग्री जे असेल, हायस्ट एज्युकेशन ग्रॅज्युएट झालेलं असेल, ग्रॅज्युएट कशामध्ये सुद्धा असो, तर तिथं तुम्हाला 10,000 रुपये भेटेल स्टायपेंड. आणि याचा असं रूल नाही आहे. आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो, आम्हाला कॉल येतात लोकांचे की सर माझं 12वी झालेलं आहे आणि मला स्टायपेंड इकडं 6,000 भेटतं आणि मग तुमचं स्टायपेंड किती भेटणार? त्याला तेवढंच भेटणार. पण तुमचा पगार जरी तिकडे 6,000 असेल आणि तुम्ही जरी ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर तुम्हाला मात्र इकडनं आमच्याकडनं 10,000 भेटणार आहे.
आता कधी म्हणतात 6,000 पगार आहे, मग तुमच्या माझ्या 6,000 पगारापेक्षा तुम्ही स्टायपेंड कसं देणार? आपलं स्टायपेंड फिक्स आहे एज्युकेशनवरती. तुम्ही ग्रॅज्युएशन होऊन जरी 7-8 हजार करत असेल, पण तुम्हाला आमच्या नॉर्मनुसार तुमचं ग्रॅज्युएट झालं म्हणून आम्ही तुम्हाला 10,000 पे करू. आणि आता इथून शिक्षण झाल्याच्या नंतर यांना तुम्हाला प्लेसमेंट देणं बंधनकारक आहे, हे माहिती आहे तुम्हाला सर्वांना? हो का नाही? म्हणजे कॉन्फिडन्स नाही आहे का? म्हणजे तुम्हाला हे प्रशिक्षण झाल्याच्या नंतर तुम्हाला ही संस्था प्लेसमेंट देणार आहे, नोकऱ्या देणार आहे. मग ते नोकऱ्या कुठेही असू शकत्या, तुमची फक्त जाण्याची तयारी असली पाहिजे आणि कुठून तरी माणसाने सुरुवात केलं पाहिजे. आणि कधीच असं म्हणायचं नाही का एक छोटीशी संस्था, माणसाला फक्त वाट भेटली पाहिजे, कुठून तरी वाट भेटली ना एकदा ऑटोमॅटिक त्या प्रवाहात माणूस जाते. पण आपण सुरुवातच करत नाही. एखादं त्यांनी तुम्हाला सांगितलं आता बुलढाण्यामध्ये बरेच आपल्या ते टी शर्ट वगैरे बनवतात ना, ते याचे काही जयंत्या वगैरे आले तर तिथं आता तुम्ही तुमचं शिलाई मशीन तुम्हाला शिलाई मशीन म्हणून गेलं ना, 50 ते 60 ते 70 रुपयाला एक शर्ट तुम्हाला कटिंग करून दिलं, फक्त तिथे शिवायचं असतं. तुम्ही जरी 10, 20, 50 जरी टी शर्ट काढले तेवढा पैसा तुम्हाला भेटतो. सुरुवात करायची माणसांकडून तरी. आपण काय करतो, नाही आता माझं शिलाई मशीन घरापुरतंच आपण एक लक्ष्मण रेखा आपण ठेवलेली आहे की लक्ष्मण रेषा कुठून राखा, सगळ्या काही ऑपॉर्च्युनिटी आहे तुम्हाला. आता तुम्हाला यासाठी पुणे मुंबई सारख्या ठिकाणी खूप साऱ्या ऑपॉर्च्युनिटी, आपण घर सोडत नाही, लेकरं बाळ परिवार आपल्याला हा सुधरत नाही. ठीक आहे, जास्त वेळ घेत नाही. तर जसं आता ही योजना सांगितली, इथून नोकरी लागा, इथून तुम्हाला आणि अटेंडन्स कंप्लीट करून घ्या, रेग्युलर या अटेंडन्स कंप्लीट करा, एक्झाममध्ये पास व्हा. एक्झाममध्ये पास झाल्याच्या नंतर तुम्हाला प्लेसमेंट दिल्या जाईल, प्लेसमेंट दिल्यानंतर तुम्हाला पगार भेटेल, पगार भेटल्यानंतर तुम्हाला स्टायपेंड भेटेल. अशी ही युवा कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमाची योजना आहे. ठीक आहे, आणि कोणाला काही अडचण असेल तर सरांना तुम्ही विचारा, नंतर माझ्या मी डिस्कस करून सांगेन. Thank you.